आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कराड येथे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीला ट्रकनं ठोकरलं. हायवेवर 20 वर्ष युवती अपघातात ठार. कराड येथील जाधव आर्कडजवळ कोल्हापूर ते सातारा जाणाऱ्या रोडवर डंपरची दुचाकीला जोराची धडक बसली. या धडकेत कृष्णा वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत असलेली युवती जागीच ठार झाल्याची घटना 6 वाजताच्या सुमारास घडली आहे. याबाबतची फिर्याद संजय बळवंत पवार, राहणार शनिवार पेठ, कराड यांनी शहर पोलिसात दिली असून या प्रकरणी डंपर चालकावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. सोनिया अविनाश कांबळे, वयवर्ष 21, राहणार नेहरू नगर, कराड, जिल्हा सातारा असं अपघातात ठार झालेल्या युवतीचं नाव आहे. तर सुरेश विष्णू उराव, वयवर्ष 24, राहणार लातेहर, ग्राम जानी, टोलकुमिया, गहार, राज्य झारखंड असं गुन्हा नोंद झालेल्या डंपर चालकाचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, फिर्यादी संजय पवार व त्यांचे मित्र मोटारसायकलवरून ढेबेवाडी फाटा येथून कराडमध्ये येत होते. त्यावेळी मोपेडवरून सोनिया कांबळे ही कराडकडे येत होती. गाडी जाधव आरकडजवळ आली, त्यावेळी पाठीमागून आलेल्या भरधाव डंपरनं मोपेडला पाठीमागून जोराची धडक दिली. त्या धडकेत मोपेडवरील सोनिया कांबळे हिचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी डंपर चालकावर हाईगाईनं निष्काळजीपणे भरधाव वेगात रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मोपेड दुचाकीला जोराची धडक देऊन सोनिया कांबळे हिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी कराड शहर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.